नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे पुन्हा एकदा माझ्या नवीन व्हिडिओमध्ये. आपण आता आलेलो आहे बारामती स्टील वर्क्स अँड ॲग्रो सेल्स या ठिकाणी. हे पाहू शकता, हे त्यांचं आतलं हे गोडाऊन आहे आणि या ठिकाणी स्पेअर पार्ट्स, रोटर, ब्लोअर, अहो काय नाही, भरपूर काय आहे. जे आज माझा हा शेतकरी व्हिडिओ बघत आहे त्यांनी बारामती फलटण रोडला लागूनच पाहुणेवाडी या ठिकाणी हे यांचं बारामती स्टील वर्क्स अँड ॲग्रो सेल्सचं मोठं शॉप आहे. बऱ्यापैकी भरपूर शेतकऱ्यांनी आतापर्यंत सर्व साहित्य नेलेलं आहे, जसं की नांगर म्हणा, रोटर म्हणा, वेगवेगळ्या प्रकारच्या मशीन म्हणा, छोटे ट्रॅक्टर्स पण आहेत. त्यानंतरनं गाईच्या खाली टाकणारी मॅट बघू शकता. ही मॅट आहे इथे अवेलेबल लावलेली. ही बघा मॅट आहे. ही मॅट, ह्या मॅट वेगवेगळ्या साईजमध्ये अवेलेबल आहे. त्याची गोष्टी तुम्हाला मिळणार आहे. त्यानंतर औषध फवारणी यंत्र म्हणा, त्या पण गोष्टी आहेत. त्यानंतर ड्रीप गुंडाळाची मशीन, ते पण आहेत. भरपूर गोष्टी आहेत. तर चला, आज आपल्याला त्यामार्फत तुम्हाला माझ्या व्हिडिओच्या मार्फत बऱ्यापैकी गोष्टी कळणार आहेत. जर तुम्हाला ते साहित्य लागलं तर खाली त्यांचा नंबर पण देणार आहे. नक्की त्यांना कॉन्टॅक्ट करा. चांगले साहित्य असतात त्यांच्याकडं. नांगर वगैरे बघू शकता, पाठीमागं नांगर आहे, कॅल्क्युलेटर मशीन आहे, रोटारेटर आहे, वेगवेगळे रोटारेटर आहे, वेगवेगळ्या फुटामध्ये रोटारेटर आहे. तर हा व्हिडिओ चांगला राहणार आहे. तर आज या ठिकाणी जे मालक आहेत, स्वतः ओनर आहेत, ते आपल्याशी बोलणार आहेत. बघूया आज आपल्याला आपल्या व्हिडिओच्या मार्फत काय माहिती सांगतात ते. बघू शकता, बारामती Steel Works and Agro Sales, Land Force. आज या कंपनीचे मर्चंट ॲग्रिकल्चर फॉर प्रोडक्टिव्हिटी, आज त्यांचे हे सगळे प्रोडक्ट आहेत आणि त्यांचे प्रोडक्ट आता सध्या मार्केटमध्ये भरपूर लोक आता वापरत आहेत. पाहू शकता हे सर्व. तर चला, जाणार आहे. आणि हा हा जो रोड आहे हा बारामती फलटण रोड आहे आणि ओम सायलोनच्या शेजारीच हे त्यांचं शॉप आहे, बारामती स्टील वर्क्स अँड ॲग्रो सेल्स. तर चला जाऊया.
नमस्कार सर, बारामती स्टील वर्क्समध्ये आपलं स्वागत आहे.
सर नमस्कार. सर, तुमचं नाव?
अमोल पन्हाळे.
ओके सर, माझा युट्यूब चॅनल आहे. बऱ्यापैकी शेतकऱ्यांनी मला मेसेज केला होता की आज तुम्ही तुमच्या बारामतीमध्ये, सॉरी, पाहुणेवाडीमध्ये जे बारामती स्टील वर्कचं जे शॉप आहेत तिथं त्यांचं जे काही साहित्य तुम्ही देताय, रोटर म्हणा, विविध प्रकारचे मशीन्स म्हणा, याबद्दल तुम्ही माहिती सांगा. तर सर, तुम्ही आज आम्हाला कोणत्या माहिती सांगणार आहे? तर चला.
आपलं बारामती स्टील वर्क्समध्ये येळ्या खुरप्यापासून ते रोटावेटर, नांगर, पेरणी यंत्र, कल्टिवेटर सर्व साहित्य मिळतं आपल्याकडं. नांगर आपल्याकडं हलके ॲग्रो, लोरिया, रोटावेटर, लँड फोरचे रोटावेटर आहेत आपल्याकडं. पेरणी यंत्र आपले स्वतः मॅन्युफॅक्चरिंग भारत पेरणी यंत्र म्हणून आहे. सरी रेझर कल्टिवेटर आहे आपला. हा रिव्हर्स फॉरवर्ड आहे आपला.
तर हे आता हे चाप कटर जे आहे तुमचं?
सह्याद्री ॲग्रोवेटचा चाप कटर येतो आपला तो.
ओके, साधारण त्याची कॉस्ट काय जाते सर?
ह्याची कॉस्ट विदाऊट मोटर घेतली तर 26,000 रुपये जाते, मोटर सहित घेतली तर 31,000 रुपये जाते.
बरं, त्या पाठीमागचं?
हे चाळणी बांधण्याचा अवजार आहे. लहान ट्रॅक्टर ऊसातल्या चाळणी बांधणे, बागला फोडणे हे एकत्र सर्व कामं करते हे.
त्याची काय प्राइस जाते सर?
ह्याचे 34,000 रुपये प्राइस जाते. हा रिव्हर्स फॉरवर्ड आहे 2 लेंजमध्ये, हा 3 लेंजमध्ये.
ओके, त्याची काय प्राइस जाते?
ह्याचे 48,000 रुपये जाते.
48,000.
हा.
हा विदाऊट ही आहे का, मोटर आहे का?
विदाऊट मोटरमध्ये गिअर ड्राईव्ह मध्ये येतो, सह्याद्री ॲग्रोवेट म्हणून.
सह्याद्री ॲग्रो
ॲग्रोवेट म्हणून. हा क्लॅममध्ये कल्टिवेटर येतो.
हम्म हम्म.
हा 7 फणी, 9 फणी आपल्याला पाहिजे तसे भेटतील.
बरोबर आहे. पाठीमागचं जे मशीन आहे?
हे राम ॲग्रो कुट्टी मशीन मुरघासासाठी 5 स्पीड मध्ये येतं.
गिअरमध्ये.
अच्छा, ह्याच्या कमी स्पीडचं नसतं आपल्याकडे मशीन का?
हा, मिळते ना ह्याच्यातलं. आता स्टॉक संपलेला आहे.
बरं, हे किती काय प्राइस जाते सर?
ह्याची 2.30, 2,30,000 रुपये प्राईस जाते.
2 लाख 30,000. ओके.
हे पेरणी यंत्र स्पेशल आपलं बारामती स्टीलवरच्या नावाने ओळखलं जातं.
हम्म हम्म
सर्वात मोठा सेल आपला पेरणी यंत्राचा होतो हा.
बरोबर आहे. भरपूर लोकांना आता पेरणी करावं लागते, त्यासाठी यंत्र पाहू शकता.
हा,
सर, याची काय कॉस्ट जाते?
स्पेशल ह्याचे 57,000 रुपये कॉस्टिंग जाते.
भारत ॲग्रोचं मशीन आहे हे.
हा, बारामती स्टील वर्कचं BSW.
ओके.
Rohit ॲग्रोचं पण पेरणी यंत्र आहे आपल्याकडं.
हेही पेरणी यंत्रच आहे.
हा,
ओके. ब्लोअरचं?
ब्लोअर आहे ते साधे उसातले ब्लोअर आहे ते.
अच्छा, ओके. ही छोटी टाकी पण द्यायची का?
हा, टाकी पण आहे.
टाकीचं कसं आहे?
5200, 5200 लिटरची टाकी आहे.
5200 लिटरची टाकी आहे.
हा,
बघू शकता मित्रांनो, ही टाकी द्यायची आहे. आणि एकंदरीत असे सर्व साहित्य आहे. तर चला, आज या ठिकाणी पेरणी यंत्र तेही आता विक्रीसाठी आहे.
पेरणी यंत्र पण आहे.
आणि या ठिकाणी ह्या मॅट जी पडलेल्या आहेत गायींसाठी खाली टाकायची मॅट, याबद्दल सर काय सांगताल तुम्ही?
हे रबर मॅट सह्याद्री ॲग्रोचं रबर मॅट येतं. याच्यामुळे ते काय होतं, गायांना धार काढल्यानंतर जे मस्टर्डचं वगैरे प्रमाण यामुळे कमी येतं त्याने.
बरोबर आहे.
हा, आणि नक्या वगैरे चेचण्याचं प्रमाण कमी येतं त्याने.
तर पाहू शकता, आता एक कस्टमर आले होते, ते आता त्यांनी कोणतं मशीन घेतलंय?
मुरघासाचं कुट्टी मशीन आहे.
मोरघासाचं कुटी मशीन घेतलेलं आहे. बघू शकता, त्याची आता डिलिव्हरी त्यांनी घेतलेली आहे. हे बघा, मदन ॲग्रो इंजिनिअरिंगचं हे मशीन आहे. वेगवेगळ्या प्रकारचे त्यांच्याकडे आता सध्या वेगवेगळ्या कंपनी मार्फत सगळ्या मशीन तुम्हाला बारामती ॲग्रो मार्फत मिळतात. नांगराबद्दल काय सांगताल?
नांगर लोरिया ॲग्रोचा आहे, हलक्या ॲग्रोचा, दोन्ही पण आहेत आपल्याकडे.
हम्म.
नांगर हा पाष्टाच्या दंच्याच्या रानात न कुट्टी करता तरी चालू शकतो हा नांगर. हे कुट्टी करायचं
आता जे नांगर वेगळे आहेत, पहिले नांगर वेगळे यायचे.
पहिले नांगर वेगळे व्हायचे. पहिले गाण्याच्या ह्याच्या रानात चालत नाही नांगर ते. आता हे गाणगुणीच्या रानात सुद्धा चालतात नांगर.
बरोबर आहे.
हा डबल फाळी नांगर आहे, हा सिंगल फाळी.
अच्छा, हा सिंगलचा आहे, हा डबलचा आहे. सिंगलचा काय प्राइस आहे नांगराची?
सिंगलच्या ह्याचे 90,000 रुपये येते.
बर,
डबलच्या ह्याचे 1,95,000 रुपये येते.
लोरिया कंपनीचा नांगर आहे हा.
लोरिया कंपनीचं आहे.
नांगर पण दणकट आहे.
2 मिनिटं.
तर या समोर मित्रांनो पुढे रोटेटर बघत आहे.
लँड फोर्सचा 24 ब्लेडचा रोटावेटर आहे हा.
24 ब्लेडचा आहे.
ऑर्चर्ड ट्रॅक्टरसाठी येतो हा. ते पाठीमागचा बटाटा पेरणीचा अवजार आहे. बटाटा, आलं, हळद.
हे बटाटा पेरणीचा अवजार आहे. त्याची काय कॉस्ट जाते साधारणतः सर?
त्याचे 84,000 रुपये जाते.
84,000.
हा,
तर हे रोटारेटर जे आहेत किती तुमच्याकडे कितीमध्ये अवेलेबल आहेत?
प्रत्येक सिरियलचे आहे. 24 ब्लेडचा आहे, 30 ब्लेडचा आहे, 36 ब्लेडचा आहे, 42 ब्लेडचा आहे.
आणि
हा मल्चर येतो पाचट कुट्टी करण्यासाठी, लँड फोर्स कंपनीचा मल्चर आहे हा.
त्याला किती ब्लेड असतात खाली?
ह्याला 16 ब्लेड येतात.
16 ब्लेड येतात.
हा,
बरोबर आहे. त्याची काय प्राइस जाती?
ह्याची 1,60,000 रुपये जाते प्राइस.
इकडे पण पाहू शकता, इकडे रोटारेटर आहे.
हे सॉइलटेक कंपनीचा रोटावेटर आहे. एक वर्षाची वॉरंटी येते त्याला.
एक वर्षाची वॉरंटी आहे.
हां,
ओके. शेजारी ट्रॅक्टर आहे सोनालिका, हाही द्यायचा आहे. त्याची काय,
एक्सचेंजमधलं आहे.
ती कधीचं मॉडेल आहे?
हे 16-17चं मॉडेल आहे, 26 HP मध्ये.
16-17चं आहे. तर बघा मित्रांनो, ट्रॅक्टरची कंडिशन, पाठीमागचा टायर बघू शकता, पुढचा टायर बघू शकता, त्यानंतर इंजिनची कंडिशन पाहू शकता ट्रॅक्टरचं कसं आहे. तर काय प्राइस लावली?
ह्याची 2,40,000 रुपये.
ऑन निगोशिएबल आहे का?
हा, निगोशिएबल आहे.
कमी होणार आहे. हा जो नांगर आहे हा कसला नांगर आहे?
लोरियाचाच आहे, सिंगल फ्राय.
लोऱ्याचाच आहे का?
आता व्हिडिओ आपण केलेला तो.
बरं बरं, तोच आहे, सेमच आहे. बर,
हे हलक्या ॲग्रोचा आहे.
हलक्या ॲग्रोचा आहे. ओके.
आणि मग बाकी काय नुसतं बिल्डिंग करायला वेळ येणार.
आता हे जे मशीन घेतलेलं आहे 5 कोटीचं, आता मोरघासाचं, तर हे मोरघासाचं मशीन ह्यांना कितीपर्यंत गेलेलं आहे?
यात हवा बी बरोबर का ना, मुरगासाचं मशीन कुठे मशीन. हे 2,60,000 रुपयाला, हे सॉरी 1,60,000 रुपयाला.
1,60,000ला.
एक मिनिट बाबू बोला त्यांच्याबरोबर जरा.
बरोबर आहे.
नमस्कार, आम्ही राजळे.
कुठून आले तुम्ही? राजळ. बरोबर. आज या ठिकाणी तुम्हाला ऍड्रेस किंवा ह्याच्या अगोदर तुम्ही काय नेलंय का मशीन वगैरे काय?
नाही, पहिल्यांदा चालू आहे.
फर्स्ट टाइमच चाललेला आहे. बरं, कुठलं मशीन घेतलंय तुम्ही हे?
कडबा कुट्टी मशीन,
कडबा कुठे घेतलेलं आहे का? बरोबर आहे. चाप कटर मशीन आहे हे.
चाप कटर मशीन.
तर बघा मित्रांनो, राजळ्यावरनं कस्टमर आलेले आहेत. आज त्यांचा आपण रिव्ह्यू घेऊ की कसं वाटतं ह्या ठिकाणी आल्यानंतर ना. तुम्ही बाकीच्या ठिकाणी चौकशी केली असेल.
हा, चौकशी केली बाकी.
बरं बरं, या ठिकाणी आलं कसं वाटतंय?
चांगले येते, एकदम चांगले,
होय का? बरोबर आहे.
गॅरंटीड वस्तू आहे.
गॅरंटेड वस्तू. मित्रांनी वगैरे किंवा तुम्ही पाहुण्यांनी सांगितलं असेल तुम्हाला या ठिकाणी चांगल्या वस्तू मिळतात, पाहुण्यांनी सांगितलं होतं.
हा, पाहुण्यांनी सांगितलं, पाहुण्यांनी
बरोबर आहे. किती शेती तुम्हाला?
आम्हाला 5 एकर आहे
5 एकर का? आता ह्याचा वापर तुम्ही कशासाठी करणार?
आपल्या व्यवसायासाठी.
व्यवसायासाठीच घेतलेलं आहे. बरोबर आहे. तुमच्याकडे तिकडे भरपूर मका वगैरे असेल ना राजाळ्याला?
हा, भरपूर मका असतात आमच्या.
धन्यवाद.
फोटो काढला का?
तर सर, तुम्ही आज तर या सर्व गोष्टी आम्हाला आतमधल्या दाखवल्या, तर अजून तुम्ही Baramati steel works plus agro sales हे दोन जे नावं तुम्ही कंबाईन दिलेले आहेत.
आपलं स्वतःचं मॅन्युफॅक्चरिंग आहे.
हा,
इथून एक 500 मीटरवरती आपलं मोठं वर्कशॉप आहे. तिथं पेरणी यंत्र, कल्टिवेटर, रेझर, ब्लोअर, चाळणी बांधण्याचे अवजार, रिव्हर्स फॉरवर्ड रोटर स्वतः आपण मॅन्युफॅक्चरिंग करतो आणि वॉरंटी सहित देतो आपण. जर काही जर प्रॉब्लेम आला तर वस्तू जाग्यावरती आणून सोडायचे आणि पैसे घेऊन जायचे, या गॅरंटीवरती आपण वस्तू देतो. आणि आपण आपल्याकडे असे काही स्पेअर आहेत की बाहेर कुठंच मिळत नाही, त्याचे असे स्पेअर आहेत आपल्याकडं. हे तुम्ही पाहू शकता. ड्रिप वाइंडर आहे आपल्याकडं.
शेंगा फोडणी मशीन आहे. हे गॅलोनाइजमध्ये येतात हत्यारे हे सगळे लहान खोरं आहेत, कुऱ्हाड आहे, दातूळ आहे, टिकाव आहेत, हँडकोळप आहे.
त्याची प्राइस किती आहे सर?
मिनिमम आपल्या गॅलोनाइजच्या ह्याच्यानं 400, 300, प्रत्येकाची प्राइस वेगळी राहते.
ओके.
आतमध्ये आपण रोटावेटरचे सगळे स्पेअर आहेत आपल्याकडं, ऑइल कुलंट वगैरे ब्लेड आहेत, रिव्हर्स फॉरवर्डचे स्पेअर आहेत. पेरणीचे स्पेअर कुठं मिळत नाही एवढे स्पेअर आपल्याकडे सगळे अवेलेबल आहेत. 40 प्रकारची बिलं आहेत आपल्याकडं, एवढ्या प्रकारची बिलं दुसरी कुठं मिळत नाहीत. कांद्यासाठी येणारे ट्रे आहेत आपल्याकडे ते.
ते दाखवता का एकदा कांद्यासाठी?
हा, कांदा पेरणीसाठी आता एक नंबरला चाललेला आहे, यूज होतो हा.
त्याची किती प्राइस आहे?
ह्याचे 350 रुपये प्राइस येते.
350 प्राइस आहे.
हा, हे उसाला भर घालण्यासाठी फळ येतो हा,
ह्या वरच्या बरोबर आहे, माती लावण्यासाठी.
माती लावण्यासाठी.
असे छोटे छोटे मी आता बघतोय तर बरेच साहित्य आहे तुमच्याकडे, जसे की कुठंच नाही ते.
हा, आता आपले हे पेरणीचे ट्रे आहेत, खालचे पाईप बसतो ते.
आणि वरती हे काय आहे सर? अच्छा,
पेरणीचे हर एक प्रकारचे स्पेअर आपल्याकडे मिळतात, म्हणजे जे कुठे मिळत नाही ते आपल्याकडे स्पेअर मिळतात ते.
Okay sir.
आपल्याकडे कोयता वगैरे असे ब्रँड क्वालिटीचे कोयते आहेत, जेणेकरून हा कोयता लोखंडावरती मारला तरी ह्याला काही होत नाही.
अजून एकदा मारा. तर बघा, काहीच झालेलं नाही कोयत्याला. आणि ह्याची काय प्राइस जाते?
150 रुपये खाली.
150 रुपये प्राइस आहे.
खुरपे बी तसेच त्या क्वालिटीचे आहेत आपल्याकडं.
म्हणजे तुम्ही एकदम स्वतःच मॅन्युफॅक्चरिंग, जास्त करून तुम्ही स्वतःच मॅन्युफॅक्चरिंग करताय.
असे आपल्याकडून खुरप्यापासून स्वतः मॅन्युफॅक्चरिंग करतो. आता हे एक ॲग्री मॉल म्हणूनच आपण एक हे आहे आपला की खुरप्यापासून ते पेरणी यंत्र, रोटावेटर, नांगर, मळणी मशीन, कुट्टी मशीन वगैरे सर्वच आपल्याकडे मिळतात. म्हणजे असं शेती उपयुक्त सर्व साहित्य मिळण्याचं एकमेव ठिकाण म्हणजे बारामती स्टील वर्क्स.
बरोबर आहे. आज हेही मशीन काय आहे हे आज हे दिसतंय?
हे रोप लागवडीसाठी येतं.
ओके,
बेडवरती मिरची, वांगी
सांगताय जरा थोडंसं घेऊन वरती तर कसं आहे?
ह्याच्यामध्ये रोप टाकायचं. रोप टाकल्यानंतर हे जमिनीत बेडवरती रोवायचं हे, आणि हा दाबला की ह्याच्यातनं रोप बाहेर खाली पडतं आणि हे वर वर उचललं की परत माती येते त्याला.
बरोबर. आणि त्याची किती प्राइस आहे?
ह्याचे 2450 रुपये येते ह्याची.
स्वतः मॅन्युफॅक्चरिंग केलेलं आहे तुम्ही?
हा स्वतः मॅन्युफॅक्चरिंग केलेलं आहे आपण. हा
आणि हे औषध फवारणी जे मशीन आहे ते कितीला आहे?
हे टेक्समोचं इंजिन, ओरिजिनल टेक्समोचं इंजिन येतं आणि STP पण आहे. तो पॉवरचे पॉवर शक्तीचा, ओरिजिनल पॉवर शक्ती देतो. हे टोटली सगळं युनिट 100 मीटरचा पाईप बंडल, गन वगैरे, गाडा, हे सगळं 32,000 रुपयाला जातं हा.
35,000ला. आणि हे आता ते शेती बांधणीसाठी आता नवीन ही केलेलं आहे, त्याच्याबद्दल सांगा थोडंसं.
हे उसाला बाळभरणी चालतं.
हम्म हम्म.
एकटा गडी घरची घरी आपल्याला जे उसाला बाळ बांधणे, 2 महिन्याचा ऊस झाल्यानंतर आपण जे बाळभर लावतो त्याच्यासाठी उपयुक्त ठरतं हे.
त्याची किती प्राइस जाते?
ह्याचे नुसतं एवढं बाळभरीचं घेतलं तर 2500 रुपये आणि हे कोळपा आणि बाळभरणी एकत्र घेतले तर 3000 रुपये प्राईस जाते याची. गॅलोनाइज मध्ये येतं हे सर्व, हेवीमध्ये आणि लाईट वेटमध्ये.
ओके. आता ते मॅट इथं लावलेलं आहे, मॅट बद्दल थोडस सांगा.
मॅट हे रबर मॅट आहे, सह्याद्री ॲग्रोचं, गुरांच्यासाठी, जेणेकरून गुरांना गो चिडवण्याचं प्रमाण कमी राहतं, पायाच्या नख्या खराब होत नाहीत आणि मग सगळ्यात महत्त्वाचं मस्टेडच होत नाही.
बरोबर आहे.
धार काढल्यानंतर जे आपण गाया लगेच बसल्या जातात, त्यावेळेस आपण जी त्याच्यात कण जातात मातीचे आणि त्यामुळं मस्टर्डचं प्रमाण जास्त होतं,
बरोबर आहे. बरोबर आहे. गायच्या स्थानामध्ये जे कण जातात ते या मॅटनी जात नाहीत आणि त्यांचे पायी घसरत नाही.
जात नाहीत,
बऱ्यापैकी कोबा करतात लोक आणि कोब्यावरती गाय पडली जाते.
पायी घसरत नाही. हा, घसरण्याचं पडल्या जाते, घसरण्याचं पडण्याचं प्रमाण जास्त राहतं, त्या रबर मॅटमुळे पडत नाहीत.
बरोबर आहे सर.
हा,
ओके सर, आता जाता जाता जे आमचे शेतकरी आहेत त्यांना तुमचा काय मेसेज राहील? आता बऱ्यापैकी भरपूर लोकांनी तुमचं साहित्य घेऊन गेलेले आहेत.
आपण हे 2012 पासून आपण सेवेत आहे. आपलं वर्कशॉप हे तर 2021ला चालू केलेलं आहे आपण आणि वर्कशॉप 2012चं ओपनिंग आहे आपलं ते.
हम्म हम्म.
ते वर्षाकाठी 1100 ते 1200 अवजार देतो आपण.
नक्कीच सर, नक्कीच सर. आणि आता हे जे तुम्ही आपण जे अवजार जे तुम्ही प्राइस सांगितल्यात याच्यामध्ये कमी जास्त होणार का समोर आल्यानंतर?
हा, होणार की, होणार की.
आणि स्वतः तुम्ही ते मॅन्युफॅक्चरिंग केलेलं आहे.
स्वतः मॅन्युफॅक्चरिंग करतो आपण ते.
अजून तुमचे बाकीच्या ठिकाणी कोण कुठं कुठं शॉप आहेत?
आपल्या इथं आहे केडगाव चोपल्यावरती आहे, फलटणमध्ये डीलर आहेत.
तेवढ्या शाखा आहेत तुमच्या.
हा, आपल्या अवजार कर्नाटकपर्यंत जातात ते.
ठीक आहे. तर नक्कीच मित्रांनो, स्क्रीनवर दिलेल्या नंबरवरती सरांना कॉल करा आणि जसं सरांनी सांगितलं, आमच्याकडे प्रत्येक वस्तू ही 100% गॅरंटी सहित चांगलीच मिळते आणि जर उद्या काही प्रॉब्लेम आला तर ते आम्ही बदलून किंवा त्याला दुरुस्ती करून करण्याचं काम ते आता सध्या करतात. तर बघा, हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला नक्की सांगा. Baramati Steel Works and Agro Sales हा व्हिडिओ मी तुमच्यासाठी केलेला आहे. कमेंट करा आणि जर तुम्ही त्यांच्यातनं घेऊन गेला असाल तर नक्की कमेंट करा. बाकीचे शेतकरी वाचतात आणि त्यांना कॉल करा. धन्यवाद सर, तुम्ही खूप चांगला मोलाचा वेळ दिला आम्हाला. धन्यवाद.